नमस्कार मंडळी, मी दिगंबर पाटील तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे अमावस्या आणि बरेच जण आजच्या अमावस्याला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हणतात. आजच्या अमावस्याच्या दिवशी बरेच जण मद्यपान करणं, दारू पिणं, मांसाहार करणं, पार्ट्या करणं, एन्जॉय करणं अशा पद्धतीने आजच्या अमावस्याकडे पाहिलं जातं. पण खरंच आजची अमावस्या ही पार्ट्या करण्यासाठी, मद्यपान करण्यासाठी, मांसाहार करण्यासाठीच आहे का? याच्या पाठीमागे अजून काही इतिहास आहे का? आजच्या अमावस्याला गटारी का म्हटलं जातं? दारू पिऊन गटारात पडण्यासाठी ही अमावस्या आहे का? मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर पुराणामध्ये गटारी या शब्दाचा उल्लेखच नाही. शब्द आहे गतहारी. गतहारी म्हणजे आपल्या आवडत्या वस्तूचा, अन्नाचा त्याग करणं. कारण हा महिना एक चांगला महिना म्हणजे आता जो श्रावण लागणार आहे सोमवारपासून, जो भगवान शंकराचा महिना आहे, म्हणून या महिन्यामध्ये मांसाहार वर्ज्य केला जातो. बऱ्याचशा गोष्टी जसं मद्यपान वर्ज्य केलं जातं. त्यामुळे कुठं ना कुठं समाजामध्ये एक वेगळी भावना तर चालू झालेली आहे की आता श्रावणात आपल्याला या सर्व गोष्टी वर्ज्य आहेत आणि ही जी अमावस्या आहे ती श्रावण सुरू होण्यापूर्वीची शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे लोकांना कुठं ना कुठं एक चान्स वाटतो की आता हे शेवटचं आपण जे अन्न आहे किंवा मद्यपान आहे आपण केलं पाहिजे, अशी कुठली तरी एक चुकीची भावना, समज ही समाजामध्ये रूढ होत चाललेली आहे. आपण जर पुराणामध्ये गेलो तर जिला दीप अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी लोक घरातले दिवे साफ करून घरामध्ये दिवे लावतात. ते दिवे याच्यासाठी की आमच्या आयुष्यातला अंधार, आमच्या आयुष्यातल्या समस्या दूर व्हाव्यात. इतकं चांगलं महत्त्व आजच्या या अमावस्याला आहे. इतकंच नाही तर या दिवशी आपल्या पितरांचा आशीर्वाद सुद्धा घेतला जातो. म्हणजे आपल्या पितरांना दिवे लावून आपल्या पितरांची पूजा केली जाते, आशीर्वाद घेतले जातात की आमच्या, आणि असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी जर आपण दिवे लावले, पितरांचा आशीर्वाद घेतला तर आपल्या पितरांचा आशीर्वाद लागतो. इतका चांगला समज असताना की इतकी चांगली आपली धार्मिक भावना याच्या पाठीमागे असताना सुद्धा आज समाजामध्ये या अमावस्येचं कुठे ना कुठं वेगळं महत्त्व किंवा वेगळ्या पद्धतीने या अमावस्येकडे पाहिलं जातं, हे चुकीचं आहे. आता जे कोणी जाणकार मंडळी आहेत, समजदार मंडळी आहेत, त्या मंडळीनं याबद्दल बोललं पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा मूळ उद्देश हाच आहे की कुठं ना कुठं आपण गटारी हा शब्द न वापरता जो मूळ शब्द आहे गतहारी हा शब्द वापरावा आणि कुठं ना कुठं या अमावस्याचा जो मूळ संकल्पना आहे, पौराणिक महत्त्व आहे, म्हणजे आपल्या पितरांची आठवण करणं, दीप प्रज्वलन करणं, कुटुंबासोबत एकत्र जेवण करणं, हा उद्देश कुठेतरी मार्गी लागला पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला आपण काय सांगणार? आपण जर अशाच पद्धतीने पुढे पार्ट्या, मद्यपान, मांसाहार करत गेलो तर पुढच्या पिढीला सुद्धा हेच वाटेल की ही जी अमावस्या आहे ती फक्त पार्टी आणि मद्यपान किंवा मांसाहार करण्यासाठी आहे.
त्यामुळे पुढच्या पिढीला सुद्धा योग्य गोष्टी गेल्या पाहिजे, ते आपल्या हातात आहे. कुठं ना कुठं आपण आपल्यापासून ही सुरुवात करायला हवी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्या या गटारी अमावस्या किंवा गतहारी अमावस्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत ते सुद्धा व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.